पुण्याकडे. मग आज आपला मुलगा घराच्या बाहेर पडायला की आपण त्याच्या हातामध्ये काय देतो? आपण आपल्या मुलाच्या हातामध्ये स्वतःच्या संरक्षणासाठीच्या गोष्टी देतो. स्वतःचं संरक्षण कर असं सांगून पाठवतो. पण त्यावेळी शहाजीराजेंनी शिवाजी महाराजांच्या हातामध्ये काय दिलं? तर शहाजीराजांनी शिवाजी महाराजांच्या हातामध्ये स्वतः लिखित राजमुद्रा दिली आणि शिवाजी महाराजांना सांगितलं की शिवबा, इथल्या सर्वसामान्य जनतेला तुम्ही सुखी करणार आहात. आणि जिजाऊंची आणि छत्रपती शिवाजी महाराजांची पाठवणूक त्यांनी पुण्याकडे केली. मासाहेब जिजाऊ पुण्यामध्ये गेल्या. भकास ते उद्ध्वस्त पडलेलं पुण्या, इथं करायचं तरी काय? वस्ती निर्माण कशी करायची, करायची तरी कशी, लोकांना गोळा कसं करायचं? पण ती संकटाला डगमगणारी माता नव्हती. मासाहेब जिजाऊ दऱ्याखोऱ्यामध्ये जाऊ लागल्या, लोकांना एकत्रित करू लागल्या. मासाहेब जिजाऊंनी लोकांना एकत्रित केलं आणि वस्ती करायला सांगितलं. लोकांनी विचारलं, कुणाच्या कुणाच्या भरोश्यावरती इथं वस्ती करायची? त्यावेळी मासाहेब जिजाऊंनी सांगितलं, शिवबाच्या भरोश्यावरती इथं वस्ती करा. त्यावेळी तिथल्या लोकांनी रोवलेल्या पारेकडे बोट केला आणि सांगितलं, मासाहेब ती दुश्मनाने रोवलेली पार आहे आणि दुश्मनाने सांगितलं आहे की जो कोणी इथे वस्ती करेल तो जीवानिशी जाईल. मासाहेबांना राग आला. मासाहेब फार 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 चालत गेल्या, ती पार उपसली आणि मासाहेबांनी फेकून दिली. आणि मासाहेबांनी सांगितलं, मी राहीन इथं तुमच्या सोबत. आणि मासाहेब जिजाऊंनी त्या भक्कास पडलेल्या पुण्यामध्ये वस्ती निर्माण केली. मग करायचं तर राहिलं कसं, पण खायचं काय, हा त्यांच्या समोर प्रश्न पडला. मासाहेब जिजाऊंनी सर्वांना शेतीची प्रेरणा दिली, बी दिले, बियाणं दिलं, गाडी दिले, बैल दिले, शेतीसाठीची प्रेरणा दिली. सर्वजण शेती करू लागले, आनंदाने नाचू लागले, राहू लागले. पण त्या जंगलामधले घोर जनावर मात्र त्या पिकाची उद्ध्वस्त करायला लागले. मग करायचं काय, कसं त्या प्राण्यांना अडवायचं? मासाहेब जिजाऊंनी वस्तीमध्ये आरोळी द्यायला सांगितले की जो कोणी प्राण्याची शेपटी घेऊन येईल त्याला एक सोन्याचं कडं दिलं जाईल. अशा प्रकारे सगळं युवक पुढे येऊ लागले आणि आपापली सोन्याची कडं घेऊन जाऊ लागले. एका दिवशी काय झालं, मध्यरात्री चार पाच पुरुष असे तिथं आले आणि दरवाजावरती येऊन थांबले. पहारेकऱ्यांनी थांबवलं आणि विचारलं, काय रे एवढ्या रात्रीचं का बरं आलायस? उद्या सकाळी बी आला असता तर तुला मासाहेब जिजाऊंनी कडं दिलंच असतं की. ही कुजबूज काना मासाहेब जिजाऊंच्या कानावरती पडली. तो पहारेकरी बाहेर सांगतच होता की मासाहेब जिजाऊ आता निद्रास्त अवस्थेत आहे आणि तू जाय बरा आणि तो उद्या सकाळच्याला माघारी ये. हे कुजबूज मासाहेब जिजाऊंच्या कानावरती पडली. लागलीच मासाहेब जिजाऊ बाहेर आल्या आणि जिजाऊंनी विचारलं, काय रे एवढ्या रात्रीचं कशाला बरं आलाय तुम्ही इथं? त्या युवकांना सोबत आणलेल्या जनावराकडे बोट केलं आणि म्हणाला, हे हे काय मासाहेब, जनावर आणलाय मी सोबत, तुम्ही सांगितलं होतं ना जनावर घेऊन यायचा, म्हणून त्यांनी त्या आणलेल्या जनावराकडे बोट केलं. मासाहेब जिजाऊ म्हणाल्या, तू सगळा जनावर कशाला बरं आणलायस? तू त्या नुसत्या जनावराची शेपटी जरी आणली असती तरी सुद्धा मी तुला सोन्याचं कडं दिलं असतं. त्या पुरुषाच्या डोळ्यात टचकन पाणी आलं आणि तो थरथरल्या आवाजात म्हणाला, मासाहेब मासाहेब मला सोन्याचं कडं नकोय, मला माझ्या पाठीवरती तुमच्या कौतुकाची थाप हवी आहे. आणि मासाहेब जिजाऊंच्या अंगात सुद्धा शहारे उभे राहिले. मासाहेब जिजाऊंनी त्याला पुढे बोलवलं, त्याच्या डोळ्यातलं पाणी पुसलं आणि त्याला विचारलं, नाव काय रे तुझं? तेव्हा तो थरथरल्या आवाजात म्हणाला, ता ता तानाजी मालुसरे.
अरे तेव्हापासून श्रद्धेचे, निष्ठेचे आणि प्रामाणिकपणाचा एक एक मावळा या स्वराज्यासोबत जोडला गेला. अरे हे स्वराज्य केवळ तलवारीच्या धारेवरती नाही, तर हे स्वराज्य एका कौतुकाच्या थापेवरती उभं राहिलेलं स्वराज्य आहे. म्हणून आज आमच्यासारख्या युवकांना, युवतींना खरं तर तुमच्यासारख्यांच्या कौतुकाच्या थापेची गरज आहे, पण ती कुठेतरी आज आमच्यासारख्या युवकांना आणि युवतींना भेटत नाहीये. मग शहाजीराजांचा.